Hi hello good morning नमस्ते. नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही गेलो होतो सिन्नरला. सिन्नरला माझी नणंद पण असते आणि आम्ही गोंदेश्वर मंदिरात गेलो होतो. अजून तिथे एक गणपती त्या मंदिरात गेलो होतो. म्हणजे सिन्नरला गेलो होतो म्हणून तिकडे असंच फिरायला गेलो होतो, वेळ होता तर. खरंच सिन्नरचं गोंदेश्वर मंदिर खूप छान आहे. महादेवाची एकदम पुरातन कालातलं ते मंदिर आहे. पु पुरातन म्हणजे भरपूर, म्हणजे आता त्या वास्तू खूप जुन्या झालेल्या आहे. फक्त तिथं आहे ना थोडं मेंटेनन्स करायचं काम आहे, पण काय माहिती लोक काय करता काय नाही. खूप छान मंदिर आहे. जर तुम्ही सिन्नरला आले तर नक्की जा गोंदेश्वर मंदिरामध्ये. थोडं साईटला आहे पण खूप छान आहे. तर आम्ही पण गेलो होतो ना आज जाताना सिन्नरला घाट लागतो ना, तो सिन्नरचा हा घाट आहे. खूप छान वातावरण होतं, आभाळ पण खूप छान आलेलं होतं, म्हणून मी व्हिडिओ काढला कारण खूप छान दिसत होतं मोबाईलमध्ये असं त्याच्यामुळे. आणि सिन्नरचा घाट आहे ना एवढा काही मोठा नाही पण आहे. तर तिथला हा व्हिडिओ आहे, जर तुम्हाला आवडला तर नक्की बघा. आणि पुढे मग आम्ही माझ्या नंदेच्या घरी गेलो, तिथं चहा पाणी घेतली आणि मग पुढे गेलो. तो व्हिडिओ काही घेतला नाही. पुढं गणपतीचे न उठवायची तयारी चालू होती. सात सातव्याच दिवशी गणपती उठवत होते, सातव्या का पाचव्या, तर आम्ही पाचव्याच दिवशी गेलो होतो.
गणपती मिरवणूक यावं, गणपती मिरवणूक.
आणि मग हे बघा, या ही माझे नंदई नंदाच्या मुली, आम्ही एवढे तिकडे गेलो होतो. हे बघा आदू, मी आणि त्याचे पप्पा. हाय आदू, हॅलो. ऊन होतं ना, ऊन लागलं होतं आम्हाला, म्हणून मी त्याला आदूसाठी रुमाल बांधून घेतला होता त्याच्या पप्पाचा. आणि हे बघा मंदिर, गोंदेश्वर मंदिर खूप छान आहे, खूप जुनं मंदिर आहे. पण तिथलं वातावरण खरंच खूप छान आहे. एवढं थोडं थोडं आउटसाईडला आहे तरी खूप लोक येतात तिथे. या मुलाचे ना काहीतरी भांडणं झाले होते म्हणून हा असा आवाज करीत येत होता. पण खरंच मंदिरात नंदी आहे, पिंड आहे, खूप छान वास्तू आहे. खूप म्हणजे अजून अजून तर काही चेंज करायचं काम नाही, पण याचं जर काम केलं ना तर खूप छान हे मंदिर होईल आणि खूप पर्य मोठं पर्यटन स्थळ होईल. कारण आता तिथले खूप पायऱ्या ते तुटले तुटलेल्या आहे त्याच्यासाठी. हे बघा, हे थोडं साईडला एक कशाचं मंदिर होतं हे, इथं पण पिंड होतं, नंदी होता, नंदी वरती ना नंदी होता आणि खाली पिंड होती. आधी नंदीचं दर्शन घ्यायचं मग पिंडेचं घ्यायचं. हे माझे नंदई आणि हे माझे मिस्टर आहे, हे दोघांची चालू होती गप्पा. हे बघा इथं पिंड ही माझी.
भाची होती.
इकडे मंदिर आहे का?
ते बघा इकडे मधी पण आहे ना मोठी पिंड आहे.
हॅलो, हाय.
इकडे मध्ये एक मोठी पिंड आहे, एक अशी काय म्हणतात त्याला ती पिंड पण आहे तिथे. इथं मी पोरींचे फोटो काढले, फोटोशूट पण केलंय. तर मी तुम्हाला वाटलंच तर फोटो पण टाकून देईल.
फोटो काढायचा आहे का?
हे बघा या भाच्या आहे माझ्या दोन्ही पण. हे बघा एकदम जुन्या काळातलं मंदिर, खूप छान मंदिर आहे, खूप आवडलं मला तर. इच्छा पण होती खूप दिवसापासून जायची. हे बघा इथल्या वास्तू खूप जुन्या आहेत, सगळं दगडामध्ये काम केलेलं आहे, एकदम जुन्या दगडामध्ये. खरंच ते बघून आहे ना मन एकदम मनाला एकदम भारी वाटलं. हे बघा ए ना हे बघा असं आउट बाहेरचं वातावरण आहे तिथलं, खूप छान वातावरण आहे. लोक भरपूर आलेले होते, कोणी बसायला आले होते, कोणी दर्शनाला आले होते, कोणी कोणाला भेटायला आलेलं होतं, पण आलेले होते, सगळे लोक आलेले होते. आणि म्हणून त्याच्यासाठी कोणाचा व्हिडिओ नाही घेतला रिकामं कसं कोणी बिचारे ते कोणाला न सांगता आले ना, आपण त्यांचा फोटो काढला ते बरं नव्हतं वाटत, म्हणून मी त्यांचा व्हिडिओच घेतलेला नाही.
चला.
हे आपल्यासारखे साधे सिंपल होते म्हणून त्यांचे व्हिडिओ घेतले. बघा आता आम्ही ना इथून आहे ना आता बाहेर निघत होतो. इथं आम्ही भरपूर वेळ थांबलेलो होतो, फोटोशूट केलं.
हम्म. व्हिडिओ नाही काढून देत का?
इथलं प्री वेडिंग करून नाही देत इथं, लग्नासाठी आपण करतो ना, वातावरण तसं छान आहे पण ते करून देत नाही. असं साधा व्हिडिओ काढून देता पण ते नाही करून देत. हे तिथं मस्त त्यांनी आता झाडं झुडपं लावलेले, छान वाटतंय, पाणी पण आहे तिथं.
त्र्यंबकेश्वर आहे, नाशिक आहे.
नको ना आता पडशील ना. असं हे छानसं वातावरण आहे. जर तुम्हाला अजून कोणता व्हिडिओ बघायचा असेल तर मला नक्की सांगा. नाही बघा मग आम्ही तिथून आहे ना सिन्नरमधून एका गणपतीला गेलो होतो, तर तिकडे जाण्याचा हा रस्ता आहे. ते पण गणपती खूप मोठा गणपती होता. मला आता त्याचं नाव नाही आठवत आहे, पण खरंच खूप छान मंदिर होतं ते पण. असे गणपती बसवेल होते, छान गणपती होते ना. नको राजा, नको राजा, नको राजा. इथं भाजी मंडी भरती आणि ह्या मंदिराचं नावच मी विसरून गेले, जर कोणाला माहिती असेल.